समजला त्याशिवाय उपस्थित असणारे सगळे मान्यवर वेळेचं मंच नसल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख करणं हे टाळतोय कारण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहेत की ज्या पद्धतीनं आपण आज स्वागत केलं की हिमागदार पदयात्रा केली मला खात्री आहे विरोधकांच्या उरात फडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे आणि खूप प्रामाणिकपणे आधी मोजक्या शब्दात बोलला जर आलेलो तर मध्ये आल्यानंतर चेअरमन साहेब मला कोणातरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं मध्ये आल्यानंतर ज्या मनसर शहराला स्वर्गीय किशनरावजी वानखिले साहेब असतील स्वर्गीय अविनाशजी रहाणे साहेब असतील अशा लोकांच्या एका समाजकारणाची स्वर्गीय शिवाजीराव वेंके पाटील असतील अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी, जी एक झालं होती त्या मनसर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा किरकट बालिशपणा करण्यात आला <laughs> <laughs> त्यावरून प्रामाणिकपणे मला असं वाटतं एकाने मला हळूच कानात सांगितलं हे मी नाही हे मला कुणीतरी सांगितलं असा पोरकट बालिशपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार <laughs> आहेत हे माहीत होतं हे इतके भेकड असतील असं वाटलं आणि म्हणून जर हिंमत असेल तर स्टेज तुम्ही निवडा चर्चा करायला समोरा समोर येतो आहे का तयारी बोला समोऱ्या समोर चर्चा करा होऊन जाऊ द्या एकदा आमने सामने पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच जे काय करून दाखवलंय शिरू लोकसभा मतदारसंघासाठी होऊन जाऊ द्या आमने सामने कशाला ता प्रत्येक नाव खेळायचं आहे कुठेतरी जायचं रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतच देशाची निवडणूक आहे देशाच्या लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा काय सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे नंतर काय सांगितलं आता शेवटची निवडणूक आहे म्हणजे निवडचंही जर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहाभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती पण वस्तुस्थिती अशी कुणाची पहिली निवडणूक असू आता कुणाची शेवटची निवडणूक असू कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का माजर, माजर ही निवडणूक मी माझ माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहेसू झालं कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबुराव पाटील फार सुंदर काम केलं ठीक ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उंदर काम केलं आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोले कुठे होते कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोले काही लोकांनी डोळ्यावर कातड सोडून घेतले विरोधाच त्यामुळे विधानभवनामध्ये झालेला प्रत्येक रिव्ह्यू मीटिंगला हा अमोल कोल उपस्थित होता कोविडच्या <laughs> काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण मोफत लसीकरण करून घेणार पाच लाख नागरिकांचं शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला आता सीएसआर कुठं कुठे वापरला जातो याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोराने वापरला इतकंच नाही तर नावाची गोळी आली होती कोविडच्या काळात अमोल कुठे कुठे होते याची जाणीवपूर्वक घ्यावी काय बी पी नावाची गोळी आली होती दादा सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी आठवतोय का सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कम्प्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपये एकूण डोसची किंमत होत होती गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती आणि केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात काबी फोटी चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार <laughs> आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं <laughs> वाटतं की याच एक सो म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार वारा नुसार आपण पुणे नाही तारखेनुसार वाऱ्यानुसार आपण पुणे नाशिक सेव्ह हायस्पीड रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असून तळेगावचा आपण शिक्रापूर हायवे असो पुणे नगर हायवे असो सगळे एकदा आमने सामने बोलू पण दुर्दैवान समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडून वैयक्तिक सुरुवात झाली म्हणजे आज मला असो ना बघायची राजावर तुम्ही म्हणालात म्हणजे घर कोणाचं संसार कोणाचा दारावर पाठी कोणाची हेच कळलं <laughs> झालंय म्हणजे घोषणा कोणाच्या आणि जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मी उमेदवारांनी याचं उत्तर का पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळ केलं तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं त्यांनी उत्तर द्यावं आमच्या दुधाचे दर गेले दहा ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रमाण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास सुन्नर बिबट प्रमाण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री लाइट ची मागणी चेअरमॅन साहेबांच्या पत्रकार फेब्रुवारी दोन हजार तेवीस चा पत्र आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पासून ही त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खर तर मी आज बोलणार नव्हतो कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो बोलतो की कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली की समोरचा उमेदवार आहे जी बातमी ऐकली जी बातमी पाहिली त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे टिमकी वाजवत मतदारसंघात फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसनी आलेला उमेदवार असेल परंतु हा कंपल्शन इराज नाही म्हणून आलेला उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खर तर या बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होत आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीला प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय तोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला फेकळपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो की हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा सद्दारीचा कधीच विजय होत नाही हा महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण आम्ही नाव सांगताना काल वतनावर पाणी सोडणाऱ्या कानोजी जेथ्यांचं नाव सांगतो त्यांचा इतिहास अभिमानानं सांगतो मी तुम्ही करणाऱ्या खंडोगी खोपड्यांचा सांगत नाही आम्ही नरवी तनाजी मालुसऱ्यांचा इतिहास सांगतो सुर्याचे पिसळांचा इतिहास सांगत नाही अरे म्हणूनच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदासमोर कधीही झुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख साहेब ठाकरे असतील आज शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटला आहे आणि या सर्व सामान्य माणसाने निवडणूक हाती घेतलीय त्यामुळे तुटारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन हे दाबलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुटारी ही दिल्लीत गाजणारच ही काळ्या दगडावरची कर्वी रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा सर ते शेवटी एवढंच सांगतो शेवटी एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून विजय तुतारी फुंकायची आहे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही नाही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुद्धा होत नाही पण प्रामाणिकपणे सांग माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही काही सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कटोब्यातला गोरगा जर लढतोय तर तो तत्वांसाठी लढतोय स्वार्थासाठी नाही तो तत्वांसाठी लढतोय तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर फक्त तुमच्या प्रवेशावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा तुम्ही प्रत्येक जण माझ्यासाठी महत्वाचा आहात कारण आपल्या लेकराला जर आई आईबापाला खांद्या उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आणि जर माझ्या माणसांनी मला खांदार उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं पुरवत्त एकोणीस ते दोन हजार चोवीस सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल माता भगिनींचा आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गरजत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही चुकू दिला नाही तो यापुढे कधीही चुकू देणार नाही हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द मिळवून सांगतो धन्यवाद जय श्रीराज बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका